तासगाव नगरपरिषद तासगाव सार्वत्रिक निवडणूक 2025 भारतीय जनता पार्टी प्रभाग क्रमांक 5 अधिकृत उमेदवार नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार सौ विद्यासागर चव्हाण घाबुगडे MBA, नगरसेवक पदाचे उमेदवार अ गटमधून पवनकुमार बाळासाहेब शिंदे, ब गटमधून अश्विनी संतोष माळी, ॲडव्होकेट स्वप्नील भैया पाटील यांच्या नेतृत्वाखाली उभारण्यात आले. वॉर्ड प्रभाग क्रमांक 5 मध्ये कॉर्नर सभा ठेवण्यात आली होती. या सभेत स्वप्नील भैया पाटील या प्रभागामधील नागरिकांना भाषणामध्ये बोलताना भारतीय जनता पार्टी सर्व समाजाला घेऊन चालणारा तासगावमध्ये गोरगरीब समाजातील उमेदवाराला भारतीय जनता पार्टीने निवडणुकीला उभारण्याची संधी दिली. भारतीय जनता पार्टीच्या कालावधीमध्ये रस्त्याचे काम झाले, आता काही कंटक माझ्या काळात काम झाले आहे असे तासगावकरांना सांगत आहेत. यावेळी सभेत उपस्थित भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्ते आणि प्रभाग क्रमांक 5चे नागरिक यावेळी उपस्थित होते.
सरकार आपल्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहायला तयार आहे. वरिष्ठ नेत्याशी आमची चर्चा झालेली आहे. तासगाव शहरामध्ये भारतीय जनता पक्षाचा नगराध्यक्ष, नगरसेवक निवडून आले तर आम्ही मागणी केलेली आहे की 100 कोटी रुपये या तासगाव शहरासाठी आम्हाला पाहिजे आणि ते कुठला प्रोजेक्ट म्हणून नाही, बाह्य वळण रस्त्यासाठी 700-700 कोटी लागते, ते मिळतीलच, परंतु तासगाव शहरामधल्या रस्त्यासाठी, बंदिस्त गटारीसाठी, उद्यानाच्या सुशोभीकरणासाठी कुठेतरी मोकळा श्वास घ्यायची मानसिकता इथनं पुढं लोकांनी ठेवली पाहिजे. हा मोठा आहे, तो मोठा आहे म्हणून त्याच्या पाठीमागे राहायचं, प्रेशर खाली राहायचं, दबावात राहायचं, हे दिवस संपले. हा ज्या वेळेला आम्ही त्यावेळेला पॅनेल उभं केलं त्यावेळेला या शहरातल्या सगळ्या समाजाला आम्ही बरोबर घेतलं. वडर समाजाचा आमच्या पॅनेलमध्ये उमेदवार आहे, इसाडी समाजाचा पॅनेलमध्ये उमेदवार आहे, गोसावी समाजाचा पॅनेलमध्ये उमेदवार आहे, तुमच्या माळी समाजाचा आमच्या पॅनेलमध्ये उमेदवार आहे, मुस्लिम समाजाचा आमच्या पॅनेलमध्ये उमेदवार आहे, ब्राह्मण समाजाचा आमच्या पॅनेलमध्ये उमेदवार आहे, भोई समाजाचा उमेदवार आहे, होलार समाजाचा उमेदवार आहे, धनगर समाजाचा उमेदवार आहे. हे सगळं करत असताना बौद्ध समाजाचा उमेदवार आहे, पाटील याच्यामध्ये आहेत, शिंदे त्याच्यामध्ये आहेत, निकम त्याच्यामध्ये आहेत, साळुंके त्यामध्ये आहेत. हे सगळं पॅनेल हे सर्वसामान्य सगळ्या समाजाला, सगळ्या घटकांना बरोबर घेऊन एकत्रित करून उभा केलेला आपलं पॅनेल आहे. मला माहित आहे आमचे उमेदवार नवीन आहेत, नौके आहेत, पण हे सगळे शिक्षित आहेत. त्यांना कागदावर अंगठा उठवायला लागत नाही, त्यांना निदान वाचता येते, त्यांना कळतंय काय करायचं, हे त्यांच्या पुढे उद्दिष्ट आहे, व्हिजन आहे. आणि म्हणून नगराध्यक्ष निवडत असताना कुणाच्या ताटाखालचं बहुलं बनवण्यापेक्षा तासगाववाल्यांनी तासगावच्या हिताचा नगराध्यक्ष, तासगावच्या हिताचा नगरसेवक निवडलं पाहिजे. या तासगावच्या जनतेला छोट्याशा कामासाठी कुठे आमच्या दारात येऊन बाहेर तासगावच्या बाहेर जाऊन कुणाच्या बंगल्याला पाय लावावं लागणार नाही असा उमेदवार आम्ही दिलाय. तुमची तासगावची कामं तासगावमध्ये झाली पाहिजे.
तुमची कामं जी काय आहे ती तासगावमध्ये तुम्ही सोडवू शकला पाहिजे. नगरपालिकेचा कारभार हा तासगाववाल्यांनीच चालवला पाहिजे, जो डीएम बापूंनी चालवला होता. हे सगळं आश्वासन आम्ही घेऊन इथं पुढे आलोय. आम्ही शब्द सुद्धा त्यांना दिलेले आहे उभा करत असताना उमेदवारांना, नगरपालिकेमध्ये तुम्ही निवडून आला तर आम्ही 0% याच्यामध्ये हस्तक्षेप करू. हा जो कारभार आहे हे इथले नगरसेवकच करतील. बाहेर येऊन आम्ही तुम्हाला शानपण शिकवायला, आमची गावं 3-4 हजार मताचे आहे, तुमचं 36,000 मताचं गाव आहे. या गावात येऊन आम्ही पुढारपण करायसारखे दिवस आता राहिलेले नाही. हे निवडणूक सामान्य माणसांनी हातात घेतली आणि कुणी उपकार केले नाही. एवढे 50-50 वर्षे त्यांना पदार्पण दिलेले, 50-50 वर्षे मतदान त्याच घराने दिलेले आहे आपण, आणि मग त्यांनी येऊन आपल्याला उपकाराची भाषा करायला नाही. या तासगावचा उपकार फार मोठं त्यांच्यावर आहे. आता तासगाववाल्यांनी तासगावकरांसाठी उभं राहिलं पाहिजे, हे माझं प्रामाणिक मत आहे. हे पॅनेल लावत असताना, हे पॅनेल करत असताना लक्षात घ्या, भारतीय जनता पक्ष खंबीरपणे तुमच्या पाठीशी आहे, राज्याचं केंद्राचं सरकार तुमच्या पाठीशी आहे. तासगावचा नगराध्यक्ष नगरसेवक जर भारतीय जनता पक्षाच्या विचाराचं झालं तर तुम्हाला खर्च करायला जागा उरणार नाही, एवढा निधी भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून इथे मिळेल. शेजारच्या विटामध्ये, विटा शहरामध्ये मागच्या 3 वर्षामध्ये 300 कोटीच्या आसपास निधी आले. तुम्ही जाऊन कुणाला विचारू शकता. इस्लामपूरला गेला तर इस्लामपूरला ह्या बजेटमध्ये, मागच्याच बजेटमध्ये 250 कोटी निधी ते ईश्वरपूर याच्यासाठी आपल्याला आता आलेलं आहे, नवीन झालेल्या आहे. आणि ह्या तासगावमध्ये काय केलं जातंय, मी बाह्य वळण रस्ता केला. हा बाह्य वळण रस्ता गडकरीजींनी भारतीय जनता पक्षाच्या मंत्र्यांनी दिला. हा रस्ता त्यांनी पैसे दिलं, पोस्टर तिसरा लावतोय. मग जर पोस्टर तुम्हाला लावायचं असेल तर ह्या तासगावच्या रस्त्याची गटारगंगा झाल्या, तासगावचा रस्ता उखडलेला आहे, दवाखान्याची अवस्था तुम्हाला माहित आहे, कस्तुरबा दवाखाना बांधून झालाय, तिथं कोण दवाखान्यात जात नाही. शिक्षणाची अवस्था काय झाली तुम्हाला माहित आहे, लोकांचा हाल काय होते ते सगळं तुम्हाला माहित आहे. मग याचं अपयश पण त्यांनी स्वीकारलं पाहिजे. म्हणजे भाजपने केलेलं प्रत्येक काम चांगलं काम, याचं क्रेडिट मात्र मी घेणार आणि काय वाईट झालं ते मात्र भाजपने केलं. हे जे प्रकार इथे चाललाय हा सगळा प्रकार लोकांना फसवायचा चाललेला आहे. कुणी तिथं घरात बसून इथली माणसं ठरवायचा अधिकार कुणाला दिलेला नाही. तासगाव शहराची जनता, विशेष करून ह्या गल्लीत तर तुम्हाला सांगायलाच नको, तुम्ही सगळे सुद्धा, तुम्हाला सगळ्यांना माहिती.
ठिकाणी आपल्याला नवीन उद्योजक बघायला मिळेल आणि महिलांनाही गृह उद्योगासाठी आपण भरपूर काही अपॉर्च्युनिटीज, भरपूर संधी आणणार आहे, जेणेकरून बायका सक्षम बनतील, स्वतःच्या पायावर उभे राहतील. आज आपण बघतोय की देवाभाऊंनी आपल्याला सक्षम केलेलंच आहे. दर महिन्याला 1,500 रुपये मिळतात आपल्याला, जेणेकरून आपण आपल्या पायावर उभे आहे. आपल्याला कुणाला काही मागायची गरज नाही, आपल्याला आपल्या लेकरा बाळांसाठी पण कुणाला मागायची गरज नाही. सेम असंच अशाच प्रकारे आपण नवीन उद्योजक तयार करू, प्रत्येक गल्लीत तयार करू, प्रत्येक घरात नवीन उद्योजक तयार करू. प्रत्येकाला संधी मिळेल, प्रत्येकाला मोठं व्हायचा चान्स मिळेल, एवढंच मी बोलते आणि थांबते.
तासगाव नगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 5 मधील निवडणुकीच्यासाठी इथे उपस्थित थेट नगराध्यक्ष पदाचे उमेदवार विद्याताई चव्हाण आणि इथल्या या प्रभागाचे उमेदवार पवनकुमार शिंदे आणि अश्विनीताई माळी यांच्या प्रचाराच्या निमित्तानं सभेसाठी आम्ही इथे उपस्थित होतो. तासगाव शहराच्या प्रत्येक रस्त्यावरून जर तुम्ही फिरत गेला तर लक्षात येईल की तासगाव शहरामध्ये अत्यंत विकासाच्या दृष्टीनं अत्यंत वाईट अवस्था झालेली आहे. गेल्या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून विविध योजनांना, म्हणजे त्या प्रशासक काळामध्ये कुणाची सत्ता नसताना कोट्यावधी रुपये आले, ते सर्व निधी साधारणपणे वैयक्तिक लाभार्थ्यांच्या दृष्टीनं ते निधी आलेला होता. परंतु शहराच्या बाबतीमध्ये 40 वर्षापूर्वीचाच आराखडा आत्तासुद्धा वापरला जात असल्यामुळे शहराचा विकास होण्यासाठी काही अडचणी निर्माण झालेल्या आहेत. आम्हाला खात्री आहे की भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आणि राज्य आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून तासगाव शहरासाठी कोट्यावधीचा निधी आम्ही खेचून आणू शकू. जे भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून निधी येतोय त्याचं श्रेय या दोघांनी कुणीही घेण्याची काही गरज नाही. भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातूनच इथं शहरामध्ये आतापर्यंत जो निधी आला तो आलेला आहे. इथून पुढेही जो निधी येणार आहे तो भाजपच आणणार आहे आणि खोटं श्रेय लाटण्याचा कोणी प्रयत्न करू नये. खोटं श्रेय लाटण्याचा कोणी प्रयत्न असं माझं प्रामाणिकपणे मत आहे. या निवडणुकीमध्ये सर्वसामान्य घरातील उमेदवारांना आम्ही या नगरपालिकेसाठी उमेदवारी दिलेली आहे. त्या सर्व सर्वसामान्य उमेदवारांच्या पाठीमागं, गोरगरीब उमेदवारांच्या पाठीमागं सर्व मतदारांनी उभं राहून त्यांना पाठीशी उभं राहून त्यांना ताकद देणं गरजेचं आहे. ही लढाई ही धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची लढाई आहे. वॉर्डामध्ये निवडून येण्यासाठी एका वॉर्डातून दुसऱ्या वॉर्डात, दुसऱ्यातून चौथ्या वॉर्डात हे पैशाच्या जोरावर मतदार तासगाव शहरातले विकत घेऊ आणि आम्ही निवडून येऊ अशी भावना असलेले उमेदवार विरोधी गटात आहेत. परंतु नक्कीच मला खात्री आहे, येणाऱ्या निवडणुकीमध्ये या शहरातील सर्वसामान्य आणि गोरगरीब जनता त्यांचे हे सगळे मनसुबे उधळून लावेल आणि भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखालील पॅनेलला प्रचंड मताने विजयी करेल.
एक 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 मिनिट, एक.
आज आपण बघतोय, दर 5 वर्षानं धूमकेतू सारखं इथं उगवून प्रत्येक गल्ली बोळामध्ये विरोधक फिरायला लागलेले आहेत. तासगावचा विकास जर त्यांनी केला असता आणि तासगावच्या जनतेचा प्रश्न जर सोडवले असते तर गल्ली बोळात त्या दोघांनी फिरायला लागलं नसतं. आज ही जी परिस्थिती आहे, आता जिथं उभारलोय ते सुद्धा खड्ड्यात उभारलोय आम्ही. ही रस्त्याची अवस्था आहे आणि हे सगळं जर चित्र बदलायचं असेल तर आपल्याला निश्चितपणे भारतीय जनता पक्षाबरोबर जावं लागेल, हे मतदारांना कळून चुकलंय आणि मतदार निश्चितपणे बदल घडवतील अशी मला खात्री वाटते.